नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. आपणा सर्वांना लवकरच सुरू होणाऱ्या दिवाळी उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दीपावलीमध्ये पाच दिवस असतात आणि हे पाचही दिवस खूप खास असतात. प्रत्येक दिवसाची एक वेगळी कथा आहे आणि एक वेगळी पूजा प्रत्येक दिवशी केली जाते. आता दिवाळीमध्ये वसुबारस, धनत्रयोदशी, नरकचतुर्दशी, lakshmipujan, बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा, भाऊबीज असे खूप सारे सण असतात. आज आपण नरक चतुर्दशीबद्दल माहिती घेऊया. दीपावलीच्या पाच उत्सवांपैकी एक म्हणजेच नरकचतुर्दशी. ह्या दिवसाला छोटी दिवाळी असेही म्हणतात किंवा रूप चतुर्दशी किंवा काली चतुर्दशी असे देखील नरक चतुर्दशीला म्हटले जाते. या दिवशी यमपूजा, कृष्णपूजा, कालीपूजा केली जाते. या दिवशी दक्षिण भारतामध्ये वामन पूजा देखील केली जाते. आज आपण नरक चतुर्दशीच्या विविध कथा बघूया. नरक चतुर्दशीच्या अनेक कथा प्रचलित आहे. त्यातील पहिली कथा अशी आहे की नरकासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला भौमासूर असेही म्हटले जायचे. द्वारकेमध्ये कृष्ण आपल्या आठ पत्नींसोबत सुखाने राहत होते. एक दिवस स्वर्गलोकाचे राजा इंद्रदेव कृष्णदेवांकडे आले आणि त्यांना विनंती केली की प्राग्ज्योतिषपूरमध्ये एक असुर भौमासूर नावाचा आहे, ज्याने खूप जास्त अत्याचार केलेले आहे. देवता, ऋषी यांना त्याने खूप त्रास दिलेला आहे, त्राही त्राही करून सोडले आहे. क्रूर भौमासुराने वरुणाचे छत्र, आदितीचे कुंडल आणि देवतांकडून मणी पळवल्या आहे आणि सर्व त्रिलोकावर विजय मिळवला आहे. पुढे इंद्रदेव असे म्हणाले की भौमासुराने पृथ्वीवर जे राजे आहे किंवा सामान्य लोक आहे त्यांच्या सर्व सुंदर कन्यांचे अपहरण केले आहे आणि आपल्या बंदीगृहामध्ये त्यांना ठेवले आहे. पृथ्वीवरील सर्व सुंदर कन्या त्याने पळवल्या आहे आणि आपल्या बंदीगृहामध्ये त्यांना कैद करून ठेवले आहे. त्यामुळे हे कृष्णदेवा, तुम्ही आम्हाला वाचवावे ही तुमच्याकडे विनंती आहे. तेव्हा इंद्रदेवांची प्रार्थना ऐकून श्रीकृष्ण आपल्या प्रिय पत्नी सत्यभामासोबत उठले आणि गरुडावर स्वार होऊन प्राग्ज्योतिषपुराकडे निघाले. तेथे पोहोचल्यावर भगवान कृष्ण यांनी आपली पत्नी सत्यभामा हिच्या मदतीने मूर नावाच्या राक्षसाचे आणि त्याच्या सहा मुलांचे म्हणजेच ताम्र, अंतरिक्ष, श्रवण, विभावसू, नभस्वान, अरुण या सगळ्यांचे वध केले. मूर नावाच्या राक्षसाचा वध झाला ही बातमी भौमासुराला म्हणजेच नरकासुराला कळाल्यावर तो आपले अनेक सेनापती आणि दैत्यांची सेना घेऊन युद्धासाठी निघाला.
भौमासुराचा म्हणजेच नरकासुराचा मृत्यू एका स्त्रीच्या हातून होणार होता हे कृष्णाला माहीत होते. त्यामुळे त्यांनी आपली पत्नी सत्यभामा हिला आपल्या रथावर सारथी बनवले होते आणि घोर युद्धासाठी ते सत्यभामाला घेऊन आले होते. शेवटी सत्यभामाच्या मदतीने कृष्णाने नरकासुराचा म्हणजेच भौमासुराचा वध केला आणि त्याचा पुत्र भगदत्त याला अभयदान दिले आणि भगदत्तला प्राग्ज्योतिषचा राजा बनवले आणि भगदत्तने पुढे कौरवांच्या बाजूने महाभारताच्या युद्धामध्ये सहभाग घेतला होता. ज्या दिवशी कृष्णदेवांनी भौमासुराचा म्हणजेच नरकासुराचा वध केला होता त्या दिवसाला नरक चतुर्दशी म्हटले जाते. अश्विन कृष्ण चतुर्दशीला हा दिवस साजरा केला जातो आणि या दिवशी नरकासुराचा वध करून भगवान कृष्णांनी त्यांच्या कैदमध्ये असलेल्या सोळा हजार स्त्रियांची मुक्तता केली होती. त्यामुळे या आनंदासाठी लोकांनी दिवे लावून हा उत्सव साजरा केला होता. आता नरक चतुर्दशीबद्दल दुसरी कथा अशी आहे की दक्षिण भारतामध्ये वामन पूजा प्रचलित आहे. असे म्हटले जाते की या दिवशी राजा बलीला म्हणजेच महाबलीला भगवान विष्णूंनी वामन अवतारामध्ये प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी येऊन बलीला आशीर्वाद देतील असा आशीर्वाद दिला होता. त्यामुळे या दिवशी वामन पूजा केली जाते. जेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतारमध्ये बलीचे संपूर्ण साम्राज्य व्यापले होते तेव्हा बलीने भगवान विष्णूंकडे वर मागितला होता की आपण अश्विन कृष्ण त्रयोदशीपासून अमावस्येपर्यंत माझी सर्व पृथ्वी व्यापली आहे. त्यामुळे जो व्यक्ती माझ्या राज्यात चतुर्दशीच्या दिवशी यमराजाला दीपदान करेल त्याला यमयातना होऊ नये आणि जो व्यक्ती या तीन दिवसांमध्ये दिवाळीचा उत्सव साजरा करेल त्याच्या घरी माता लक्ष्मीने अखंड वास करावा असे वरदान द्यावे. ही प्रार्थना ऐकून भगवान वामन म्हणाले, राजन, असेच होईल, तथास्तु. भगवान वामनांनी बलिराजाला दिलेल्या या वरदानामुळे नरक चतुर्दशीच्या दिवशी यमराजाला दीपदान करणे, पूजन करणे आणि व्रताचे प्रचलन सुरू झाले. आता तिसरी कथा अशी आहे की रतिदेव नावाचा एक धर्मात्मा राजा होता. त्याने आजपर्यंत कधीही कोणतेच पाप केलेले नव्हते. परंतु त्याचा मृत्यूसमय आल्यानंतर यमदूत त्याला नरकात घेऊन गेले. तेव्हा राजा म्हणाला, माझ्यावर कृपा करा आणि मला सांगा की माझ्याकडून असा कोणता अपराध झालेला आहे ज्यामुळे मला नरकात यावे लागले. ते ऐकून यमदूत म्हणाले, राजा, एकदा तुझ्या द्वारातून एक ब्राह्मण उपाशी परत गेला होता. हे पाप तुझ्याकडून झाले होते, त्यामुळे तुला हे कर्मफळ मिळाले आहे.
हे ऐकून राजाने यमदूतांकडे एक वर्षाची मुदत मागितली आणि यमदूतांनी त्याला एक वर्षाची मुदत दिली. तेव्हा राजा चिंताग्रस्त होऊन ऋषींकडे गेला आणि त्यांना आपली सर्व कहाणी सांगितली आणि त्यांच्याकडून आपल्या पापमुक्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी त्याला सांगितले की अश्विन कृष्ण चतुर्दशीचे व्रत करावे आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि आपल्या अपराधांची क्षमा याचना करावी. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने तसे केले आणि त्याच्या पापातून त्याला मुक्तता मिळाली आणि त्याला विष्णुलोकामध्ये स्थान प्राप्त झाले. त्या दिवसापासून पाप आणि नरक यातनेतून मुक्तता मिळावी यासाठी अश्विन कृष्ण चतुर्दशीला व्रत केले जाते आणि त्यालाच नरक चतुर्दशीचे व्रत असे म्हटले जाते. अशा प्रकारे या तीन पौराणिक कथांनुसार नरक चतुर्दशी साजरी केली जाते. आता यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये नरक चतुर्दशी कधी आहे? तर नरक चतुर्दशी ही सोमवारी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला नरक चतुर्दशी साजरी करायची आहे. वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्याचे प्रतीक म्हणजेच नरक चतुर्दशी. आता नरक चतुर्दशीच्या दिवशी काय केले जाते? तर नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि अभ्यंग स्नान करावे. म्हणजेच या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधी उटणे लावून स्नान करावे आणि या दिवशी केस धुण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी केस देखील धुतले जातात. अभ्यंग स्नान केल्याने नरक यातनेतून मुक्तता मिळते, त्यामुळे या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. त्यानंतर सायंकाळी दिवे लावावे. मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्ही एक दिवा लावू शकता आणि इतर ठिकाणी देखील तुम्ही दिवे लावू शकता. या दिवशी दिवे लावल्यामुळे आपल्याकडून दीपदान होते आणि यमदेवता प्रसन्न होते. त्यामुळे यमदेवतेला प्रसन्न केल्याने नरक यातनेतून मुक्तता मिळण्यासाठी मदत होते. चतुर्दशी तिथी ही एकोणावीस ऑक्टोबरला रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी सोमवारी वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला नरक चतुर्दशीचे अभ्यंग स्नान हे सोमवारी वीस ऑक्टोबरला करायचे आहे आणि नरक चतुर्दशीच्या पूजा उपासना देखील आपल्याला सोमवारी करायच्या आहे, कारण ही तिथी सूर्याने पाहिलेली आहे आणि ही उगवतीची तिथी आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्व सेवा करायच्या आहे. असे म्हटले जाते की नरक चतुर्दशीच्या दिवशी जो जास्त वेळ झोपेल तो नरकात जातो. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची देखील प्रथा आहे. आता नरक चतुर्दशीला आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि त्यांची सेवा केली जाते. तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा नसेल तर तुम्ही त्यांच्या कोणत्याही रूपाचा म्हणजेच स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा, विठ्ठलाचा किंवा कृष्णाचा किंवा भगवान विष्णूंच्या कोणत्याही रूपाचा तुमच्याकडे फोटो, मूर्ती असेल तर तुम्हाला या दिवशी त्या फोटोची, मूर्तीची पूजा करायची आहे. तिला अभिषेक करायचा आहे, मूर्तीला अभिषेक करायचा आहे, फोटो स्वच्छ करायचा आहे, तो एका पाटावर किंवा चौरंगावर मांडायचा आहे आणि त्याला गंध, फूल, अक्षदा अर्पण करायच्या आहे, चंदन अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर फुले अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंना प्रिय असलेले कमळाचे फूल देखील तुम्ही या दिवशी त्यांना अर्पण करू शकता किंवा इतर कोणतेही फुले तुम्ही भगवान विष्णूंना, कृष्णाला, बाळकृष्णाला, स्वामींना, विठ्ठलाला अर्पण करू शकता. या दिवशी तुम्ही त्यांना तुळस देखील अर्पण करू शकता. त्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. खीर, पेढे, बर्फी किंवा लोणी हे देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी तुम्ही कोणताही नैवेद्य भगवान विष्णूंना, बाळकृष्णाला अर्पण करू शकता. फोटोसमोर, मूर्तीसमोर धूप दीप लावायचे, त्यांची आरती करायची. आता तुम्ही भगवान विष्णूंची आरती घेऊ शकता किंवा तुम्ही जो कोणत्याही त्यांच्या रूपाचा फोटो मांडलेला आहे त्या रूपाची तुम्ही आरती म्हणू शकता. त्यानंतर मग आपल्याला त्यांच्या काही सेवा करायच्या आहे. आता या सेवा कोणत्या आहे तर या सेवेमध्ये आपल्याला एक माळ swamisamarth मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर विष्णू सहस्रनाम, गीतेचा पंधरावा अध्याय आणि पुरुष सूक्त, गीतेची अठरा नावे आणि लक्ष्मी नृसिंह स्तोत्र हे देखील पठण करायचे आहे. या सर्व सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे. आता बऱ्याच जणांना वाचायला अडचण असेल तर ते ऐकू देखील शकता. तुम्ही यूट्यूबवर जाऊन ते video ऐकू शकता. या सेवा कशासाठी करायच्या आहे तर या सेवा आपल्याला आपल्याकडून कळत न कळत होणाऱ्या पापांच्या मुक्ततेसाठी करायच्या आहे. आपल्याला नरक यातनेतून मुक्तता मिळावी यासाठी या सेवा करायच्या असतात. आपल्याकडून कळत न कळत दररोज किंवा कधी ना कधी काही ना काहीतरी वाईट बोलले जाते, वाईट चिंतले जाते, कोणातरीबद्दल निंदा केली जाते किंवा आपल्याकडून एखाद्या जीवाला नुकसान पोहोचते, तर त्यासाठी त्या पापांचे प्रायश्चित्त म्हणून आपल्याला कळत न कळत हे पाप लागलेले असतात, त्यांचे प्रायश्चित्त म्हणून या सर्व सेवा करायच्या आहे. आता आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय का केला जातो तर आपल्या घरातील कोणालाही वाईट बाधा, नजरदोष हे दोष लागलेले असतील, एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत आहे, तिच्या स्वभावात बदल झालेला आहे, ती सतत रागवत असते, कटकट करत असते, वाद होत असतात, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय कधी करायचा? तर हा उपाय तुम्ही नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता एकोणावीस ऑक्टोबरला संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा वीस ऑक्टोबरला संध्याकाळी देखील हा उपाय तुम्ही रात्री झोपताना करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, ज्या व्यक्तीला असा त्रास आहे किंवा आपल्याला वाटते की या व्यक्तीला नजरबाधा झालेली किंवा वाईट बाधा झालेली आहे किंवा काही त्रास होतो आहे, त्या व्यक्तीच्या स्वभावात बदल झालेला आहे, तर ती व्यक्ती झोपताना तिच्या उशीखाली आपल्याला तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि झोपताना त्या व्यक्तीच्या जवळ आपल्याला एक पाण्याने भरलेला लोटा, तांब्या किंवा एखादं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. पाण्यामध्ये खूप जास्त चांगले वाईट शोषून घेण्याची क्षमता असते. पाण्यामध्ये सकारात्मक नकारात्मक सर्व काही शोषण्याची क्षमता असते. त्यामुळे आपल्याला एक पाण्याने भरलेले भांडे किंवा लोटा किंवा तांब्या त्या व्यक्तीच्या उशाजवळ ठेवायचा आहे आणि तुळशीचे पान आपल्याला त्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवायचे आहे. हे उपाय आपण नरक चतुर्दशीला करायचे आहे. यामुळे त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये बदल होण्यास मदत होईल. हा उपाय तुम्ही घरातील सर्व व्यक्तींसाठी करू शकता किंवा फक्त त्याच व्यक्तींसाठी करू शकता ज्या व्यक्तींना असा त्रास होतो. आणि प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे पाण्याचे भांडे आणि वेगळे तुळशीचे पान ठेवायचे आहे. जर दोन व्यक्ती सोबत झोपत असतील तर त्या दोन व्यक्तींसाठी दोन वेगळे पाण्याचे भांडे आणि त्या दोन व्यक्तींसाठी दोन वेगळी तुळशीची पाने त्यांच्या उशाखाली ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर लगेच अंघोळ करण्याच्या आधी आपल्याला ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकून द्यायचे आहे. ते पाणी तुळशीला घालायचे नाहीये. आणि जे तुळशीचे पान आहे ते देखील तुम्ही एखाद्या झाडाजवळ ठेवू शकता. अशा प्रकारे नरक चतुर्दशीच्या दिवशी वाईट बाधा, नजरदोष घालवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्ही वीस तारखेला हा उपाय केला तर हा अमावस्येच्या काळात होणार आहे, त्यामुळे हा उपाय अधिक प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अशा प्रकारे नरक चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करू शकता आणि सोबतच काली मातेची देखील पूजा करू शकता, सेवा करू शकता. अशा प्रकारे ही नरक चतुर्दशीची कथा होती आणि नरक चतुर्दशी का साजरी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती होती. आता नरक चतुर्दशीला तुम्ही याप्रमाणे सेवा करू शकता आणि तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल ज्यामुळे तुमच्या घरात कटकट, भांडणे, नजरबाधा, वाईट बाधा असेल तर ती निघून जाण्यास मदत होईल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण video बघण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर दीपावलीबद्दल असेच महत्त्वाचे video अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. I hope हा video तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.